नमस्कार शेतकरी बांधवांनो, ह्या ठिकाणी शेंडे धरलेत, शेंडा सुरुवात सुद्धा आहे. काही काही ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये करपा शेंडे करपा दिसतोय. त्या ठिकाणी जो करप्याचा प्रादुर्भाव आहे, जो फंगस आहे, जो बुरशी आहे, तर या बुरशीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला या ठिकाणी जे एम जटायू अर्थात मेटॅलॉजिकल प्लस जटायू कॉम्बिनेशनला स्प्रे करून घ्यायचं आहे. मेटॅलॉजिकल आणि जटायूचं कॉम्बिनेशन जे आहे त्याला आपण जे एम जटायू म्हणतो, ज्याने खूप सुंदर आणि चांगला रिझल्ट मिळणार आहे. त्याबरोबर लाल कोळीचा प्रादुर्भाव राहू शकतो, तर निश्चित या ठिकाणी लाल कोळीसाठी मिटिगेट हा आपल्याला आहे किंवा एक सुमिटोमो केमिकलचा इटना तो कॉम्बिनेशन आहे, या ठिकाणी मारून घ्या. लाल कोळीचा प्रादुर्भाव हा राहू शकतो. हा करप्याचा जो प्रादुर्भाव आहे हा सुद्धा या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्ह आहे, तो खाली अजून जळत जळत चाललेला आहे, तर या ठिकाणी मारून घ्या. माव्याचा प्रादुर्भाव असल्यामुळे लाल कोळीचा प्रादुर्भाव राहणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला ती फवारणी काढून घेणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला मिटिगेट किंवा इटना असेल, त्याचबरोबर जेम जटायूचं कॉम्बिनेशन काढून घ्या आणि एखादं फुगवणीचं ॲप्लिकेशन जरी केलं तरी खूप फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.